सीताफळ हे हिवाळ्यात बाजारात येत असते. आपण कधी कधी ती घरी आणून खात असतो, पण आपण आपल्या आहारामध्ये नेहमी सीताफळ सेवन करायला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होत असते. सीताफळ हे अनेक आजार गुणकारी असते. सीताफळामध्ये कॅल्शियम, लोह ही खनिजे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या वाढत्या वयातील मुलांना सीताफळ खाण्यास दिलं त्यांच्या शरीरात वाढ उत्तमरित्या होण्यास मदत होत असते. महिलांच्या आरोग्यासाठी सीताफळ हे फार फायदेशीर असते. महिलांच्या बाळंतपणानंतर किंवा वयाच्या 40नंतर अनेक महिलांना मध्ये रक्ताची व कॅल्शियमचे प्रमाण कमी होत असते. सीताफळाचे ही शारीरिक भर भरून काढण्यास मदत होईल. आपण यासाठी सीताफळाचे सत्व हे औषध उत्तम आहे. याचा वापर तुम्ही वर्षभर करू शकता. आपण जर आजारी पडलो तर आपल्याला शरीरात अशक्तपणा जाणवत असतो किंवा थोडे जरी काम केले तर थकवा जाणवत असतो. अशा वेळेस आपण सीताफळाचे सेवन करा, कारण शरीरात ऊर्जा निर्माण होण्यास मदत होईल. ज्या व्यक्ती शरीराने कृश असतात, त्यांचे वजन वाढत नसेल किंवा आजारपणाने आपले वजन घटले असेल तर आपण सीताफळाचे खा, कारण त्यामुळे आपले क्षीण झालेले मांसपेशींची वृद्धी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर वजन देखील वाढत लागेल. ज्यांना हृदयाचे ठोके जास्त प्रमाणात पडत असतील, तरी ज्या व्यक्तींना घाबरण्यासारखे वाटत असेल, छातीत धडधडणे, दडपण आल्यासारखे वाटणे हे लक्षण जाणवत असेल तर हृदयाच्या मांसपेशींचे बळ वाढवून हृदयाची क्रिया नियमित करण्याचे सीताफळ सेवन करा. आपण जर आपणास पित्ताचा त्रास, शरीरात उष्णता जाणवत असेल, तसेच छातीत व पोटामध्ये जळजळ होत असेल तर आपण सीताफळाचे अवश्य सेवन करा. त्यामुळे या समस्या दूर होण्यास मदत होईल. जर आपणास चक्कर आली, त्यामुळे आपण जर बेशुद्ध पडलो, त्याकरता ताबडतोब इलाज म्हणून आपण सीताफळाचे पाने वाटून त्याचा रस काढावा. या रसाचे 2 ते 4 थेंब नाकात टाका. यामुळे आपली चक्कर थांबेल आणि आपण चक्कर आल्यामुळे बेशुद्ध पडलो तर आपले शरीर शुद्धीवर येण्यास मदत होईल. सीताफळाचे बियांचे पूड रात्री झोपताना केसांना चोळून लावल्याने केसामध्ये उवा मरते. त्याचबरोबर केसामध्ये कोंड्याची समस्या दूर होण्यास होईल. आपण सीताफळाच्या बियांचे पूड तयार करून त्या पुडीमध्ये शिकाई घालून केस धुतल्याने केस स्वच्छ होण्याबरोबर केस चमकदार होतील व उवा.